हिंदू आणि मुस्लिम सर्व समाजाचे लोक एकत्र येऊन यात्रा करतात. कुठल्याही पार्टीचा संबंध नाही किंवा कुठल्या पक्षाचा नाही किंवा कुठल्या जातीचा समाजाचा नाही.
शेका गौरी म्हणजे हिंदू मुस्लिमचं प्रतीक आहे, म्हणून त्याच्यासाठी जीव लावून झटायचा.
हिंदू मुस्लिम आम्ही एकंदरीत सख्या भावाच्या वर आम्ही आमचं गावचं आहे.
हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारी यात्रा म्हणजे मालवंडीची श्री शेकागौरी यात्रा आहे.
मराठी समाज असो, हिंदू असो, मुसलमान असो, सगळे भेदभाव कुठला कोण करत नाही आणि चांगल्या पद्धतीने उत्सवानं यात्रा करते ती.
धर्म वेगळे, पोशाख वेगळे, परंपरा वेगळ्या, पण माणुसकी एकच. महाराष्ट्राच्या दक्षिण सीमेवर वसलेलं एक छोटंसं गाव मालवंडी. इथं दरवर्षी भरते यात्रा. पण ही यात्रा केवळ श्रद्धेची नाही, तर एकतेची, बंधुत्वाची आणि समभावाची. श्री शेकागौरी यात्रा, जिथे हिंदू मुस्लिम दोघंही खांद्याला खांदा लावून सहभाग घेतात. या गावात नमाजही ऐकू येते आणि आरतीचाही गजर दुमदुमतो. चला, या यात्रेचा अनुभव घेऊया, जिथे धर्म नव्हे तर प्रेम माणसाला एकत्र आणते.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेलं सोलापूर जिल्ह्यातील मालवंडी तालुका बार्शी येथील हे देवस्थान आहे. मालवंडीसह आसपासच्या गावातील लोक म्हणजे साधारण कुरपोळी, पिंपरी, सुरडी यासह आसपासच्या जवळपास 20-25 गावातली लोक श्रद्धेने या ठिकाणी येतात. विशेष म्हणजे हे सगळं चालू असताना गावामध्ये रक्तदान शिबिराचंही आयोजन केलं जातं. प्रत्येक जण नातेवाईक, आपले नातेवाईक असतील, कुटुंब असेल, परिवार कुटुंब परिवारातील सदस्य असतील, ते आपापल्या नातेवाईकांना घेऊन जत्रेमध्ये येतात. या ठिकाणी पाळण्यामध्ये जो बसून मिळणारा आनंद आहे तो घेतला जातो. तसंच मनोरंजन म्हणून रात्री तमाशा आणि ऑर्केस्ट्राचंही नियोजन केलं जातं. खरं तर वेगळं पण सांगायचं म्हटलं तर हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून हे बार्शी तालुक्यातील श्री शेकागौरी देवस्थान आहे आणि शेकडो वर्षाची परंपरा असल्यामुळं इथं भरपूर भाविक येतात.
हिंदू समाजातील नागरिक या देवस्थानांना शंकर पार्वती या भावनेतून पूजा करतात, तर मुस्लिम समाजातील नागरिक पीरसाहेब या श्रद्धा आणि भावनेतून देवस्थानापुढे नतमस्तक होतात. मराठी माणसाचे नवीन वर्ष जसे गुढीपाडव्याला सुरू होते, त्याच दिवसापासून येथील पुजाऱ्याची नवनियुक्ती केली जाते. मंदिराची स्वच्छता, देवाबत्तीची सोय किंवा वर्षभर लागणारे इतर साहित्य हे देवस्थानातील संबंधित पुजारी मोठ्या भक्तिभावाने काळजीपूर्वक करतात. ग्रामदैवत शेकागौरी देवस्थानच्या परिसरात विविध मंदिरे आहेत, जसं की हनुमान, अंबाबाई, तुळजाभवानी, संत बाळूमामा, शिवपार्वती अशी अनेक मंदिरं असल्यामुळे संपूर्ण परिसर, मुख्य बाजारपेठ ही कायम प्रसन्न वातावरणात असते. जगाला शांततेचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध यांच्या जन्मदिनादिवशी बुद्ध पौर्णिमेला यात्रेला प्रारंभ होतो. मालवंडी व परिसरातील अनेक भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने, भक्तिभावाने यात्रेसाठी येतात, पूजा अर्चा करतात. यासह गावातील अनेक मंडळी जे नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने किंवा शहराकडे गेलेले असतात, ते पुन्हा गावाकडे वळतात. या यात्रेच्या निमित्ताने या जुन्या मित्रमैत्रिणींच्या भेटी होतात. प्रत्येकाची सुखदुःख, एकमेकांच्या अडीअडचणी समजून घेतल्या जातात. गावचे मुख्य प्रवेशद्वार ग्रामदैवत शेकागौरी मंदिर ते ग्रामपंचायतपर्यंत विद्युत रोषणाई केलेली असते. वेगवेगळ्या लाइटिंगच्या माळा लावलेल्या असतात. यामुळे परिसरात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण राहतं. पहिल्या दिवशी घोड्याची पालखी निघते, म्हणजेच त्याला संदल म्हणतो. तसंच फटाक्यांची आतिषबाजी केली जाते. सर्व यात्रेकरूंचं मनोरंजन व्हावं म्हणून रात्री ऑर्केस्ट्रा दाखवला जातो. तर दुसऱ्या दिवशी पारंपरिक सोंगांचा कार्यक्रम असतो. यामध्ये हनुमान, अर्जुन, कर्ण तसंच रामायण महाभारतातील विविध पात्र साकारले जातात. यामधून डायलॉग बाजी होते. त्या काळातील जे चांगले संदेश देणारे डायलॉग त्या ठिकाणी बोलले जातात. आणि संध्याकाळी ऑर्केस्ट्रा पुरुषांसाठी तमाशाचं नियोजन केलेलं असतं. यासह फटाक्यांची आतिषबाजीही तेवढ्याच जोरात केली जाते. 2 दिवस संपल्यानंतर तिसऱ्या दिवशी देखील तेवढ्याच उत्साहाने विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं असतं. यामध्ये 4च्या दरम्यान जंगी कुस्त्याचं नियोजन असतं, तर रात्री ऑर्केस्ट्रा दाखवला जातो. या गावची यात्रा वेगळी आणि विशेष का आहे हे आपण जाणून घेऊया याच गावातील नागरिकांकडून.
नमस्कार.
बरेच सर्व गावातील लोक वर्गणी सोयीच्यानं मोठ्या प्रमाणात देतात आणि त्या वर्गणीतून हा सर्व खर्च केला जातो.
साधारण एकंदरीत एकूण खर्च किती होतो यात्रेचा?
एकूण खर्च एक 15 ते 20 लाख रुपये होतो. आपल्याच गावातील सर्व तरुण वर्ग, स्वयंसेवक एक आपली जबाबदारी आहे ह्या पद्धतीने यात्रा पार पडत असतो. कारण बाकी विषय वेगळे आहेत, पण यात्रेच्या निमित्तानं कुणी गर्दीत गोंधळ करण्याचा प्रयत्न करत नाही. हे आपल्या गावची यात्रा आहे, आपल्या गावचं नाव आहे, हे नाव असंच लौकिक राहावं अशी प्रत्येक गावातील प्रत्येक माणसाची मानसिकता आहे.
बरोबर.
त्यामुळं भांडण तंटा होणं हा प्रकार कधी घडलेला नाही. किरकोळ थोडाफार कुठं झाला तर आम्ही संयोजक त्या ठिकाणी जाऊन सांगून ते मिटवतो. आणि हा उत्सव देवाच्या कृपेने आनंदात पार पडला जातो. कुठलंही संकट आतापर्यंत आलेलं नाही, इथून बी येणार नाही. आणि गावाचं वैशिष्ट्य म्हणलं तर एकत्र करून बाबा सगळ्या यात्रेच्या वेळेस सर्वच एकत्र येतात, कुठलेही मतभेद राहत नाही.
तुम्ही यात्रेची तयारी कशी केली जाते? म्हणजे सोंग म्हणजे काय असतात हे बऱ्याच लोकांना माहित नाही, त्यातून काय संदेश दिला जातो, तर म्हणजे आपण स्टेप बाय स्टेप लोकांना सांगूयात.
हा, बरोबर.
मुळात ही या थोडंसं मालवंडी गाव आणि देवस्थानबद्दल सांगितलं तर बरं होईल.
मी अंकुश काटे, मालवंडी राहणार इथला. कारण का हजारो वर्षापूर्वी आपली परंपरा यात्रेची आहे. कारण का ही यात्रा मोडगाडीस आलेली आहे ते बऱ्याच ठिकाणी. फक्त मालवंडी इथले हिंदू मुस्लिम एकतर वातावरण असं आहे की हिंदू मुस्लिमचं पडत नाही, पण प्रत्येक म्हणून एक आहे की मालवंडी गाव आदर्श बार्शी तालुक्यातले आहे. कारण का ही यात्रा फार पूर्वी जमान्यातली आलेली आहे की आपल्याला हे कायम ठेवायचे आहे. जवळपास सर्व ग्रामस्थ एका ठिकाणी येऊन यात्रा आपली सर्वजण मिळून बसून मीटिंग घेऊन बोलून घेऊन सगळ्याला मान मानतोक देऊन करते ती. कारण का ही परंपरा आपल्याला जतन करायची आहे. जरी झालं तरी हे सोंगाची परंपरा हे पूर्वीचे फक्त राम, लक्ष्मण, हनुमान, जामवंत, कुठे भीम, नकुल, सहदेव, कर्ण, भरत ह्यांची जी परंपरा सोंग म्हणजे एक बघायला म्हणजे आपल्यातल्या लोकांनी वैयक्तिक टाइमपास म्हणून एक थोडा 2-3 तासाचा कार्यक्रम घेतला जातो. आज मी 1992मध्ये पाऊल पहिलं सोंगात ठेवलेलं आहे, पण त्याच्यापासून कोणी कोणी काय घेतलं भाग होता, पण मी अर्जुन आणि बब्रुवांचं हे 7 वर्ष 5-7 वर्ष केलं.
एक डायलॉग आपल्या प्रेक्षकांसाठी म्हणून दाखवावं.
एक डायलॉग म्हणून,
हा, म्हणजे उभे उभा असा वाटावा प्रत्यक्षात.
प्रत्यक्ष म्हणून दाखव त्याला बी. बरं, मग मला तो रावण म्हणता, अरे मूर्खा तू कोण कोणाचा मरकटा माकडा. मग मी सांगत असे, अशोक वनातील वंकर किंकर जम्बूमाळे यांचा मी पुत्र आहे. त्याचा पुत्र अख्या तो माझ्याशी युद्ध खेळण्यासाठी आला, पण त्याचा काचा धातूसारखा मी वितळून लावला होता. कारण का माझ्या गदेपुढे त्याचा निभाव टिकलेला नाही. कारण का माझी माता अंजली, पिता पवन, मी श्रीराम भक्त हनुमान आहे. हा माझा डायलॉग त्याला पडतो.
म्हणजे एकूण गाड्या किती असतात?
एकूण गाड्या 15 ते 16 असते ते.
मग त्याच्यामध्ये कोण कोण असतं?
त्याच्यामध्ये ट्रॅक्टर असते ते. का मी पहिल्या माझ्या पुढे गाडी गणपतीची, पुन्हा हनुमान, पुन्हा रावण, पुन्हा राम लक्ष्मण, पुन्हा काय वेळेस जामवंत असतो, पुन्हा भीमाचं कर्ण, शिशुपाल, कृष्ण, नकुल सहदेव,
बर. हा.
हम्म.
भरत शत्रुघ्न हे बरेच असते. आणि पुन्हा त्याच्या मागे एक खेडांबा म्हणून मोठा एक झबडा असतो, ती एक कला दाखवायला एक असतो, ती एक गाडी असते.
हम्म, हम्म, हम्म. बर.
त्याच्या मागं काहीच बरे सॉंग आणून दाखवायला बेवड्यांचं काय आजच्या ह्या युगात बेवडी म्हणजे काय दारू पिऊन करणारे त्यांचा एक काय कार्यक्रम घेतला होता, ते एक दोघं तिघ जण ते कला
हम्म. मग ते कला सादर करतात. हा. आता तुम्ही 32 वर्ष झालं हा कार्यक्रम करताय, तर याच्यातून काय संदेश तुम्हाला द्यायचा आहे किंवा काय सांगताय?
हा सॉंग आहे. संदेश म्हणजे माझं मी स्वतः वैयक्तिक, माझ्या वैयक्तिक मी 32 वर्ष झालं की अजून बी तरुण पोरांनी पुढे होऊन यावं आपल्या पुढची परंपरा कायम ठेवावी ही माझी इच्छा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण का मी आज 32 वर्ष झाले ह्याचा पार्ट घेतला त्याचा पार्ट घेतला, मला हुरूप येतो.
हम्म.
कारण का आपण सोंगात भाषण करताना बरीच पब्लिक आपल्याला बघतात की आपल्याला पब्लिक किती आलं बघायला.
हा. हा.
आणि आम्हाला तर सर्व यात्रा तर काय बैलगाडीतनं सर्वसामान्याला दिसतीच.
दिसते. हा.
कारण का शेका गौरी म्हणजे हिंदू मुस्लिमचं प्रतीक आहे, म्हणून त्याच्यासाठी जीव लावून झटायचा.
नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने शहराकडे गेलेली माणसं एकाही वर्षी यात्रेला येण्याचं चुकवत नाहीत, कारण या ठिकाणी माणसं एकत्र येत नाही तर भावना, प्रेम, जिव्हाळा एकत्र येतो. मनोरंजनाच्या बरोबर धमाल, मस्ती, खरेदीचा आनंद लुटला जातो. पाळणे, ब्रेकडान्स, रेल्वे यासह खेळाचा आनंद बालगोपाळासह मोठी माणसंही घेतात. माझी मुलगी पहिल्यांदाच यात्रेच्या खेळात सहभागी झाली होती, मात्र तिला या खेळण्याच्या साहित्यामधून खाली उतरण्याचा मोह आवरत नव्हता. श्रद्धा, समजूत, उत्सव आणि एकोप्याची ही शेकागौरी यात्रा, जिथं हिंदू पवित्र भावनेने आणि मुस्लिम समाधानाने एकत्र येतात. मालवंडीच्या मातीने पुन्हा एकदा दाखवून दिलं, माणुसकीचा धर्म कुठलाही नसतो. आजच्या जगात जिथे फूट निर्माण होते तिथं या गावात साजरा होतो संवाद, सौहार्द आणि सलोखा. ही होती जात धर्माच्या पलीकडे घेऊन जाणारी, माणुसकीचं नातं जपणारी मालवंडी येथील यात्रेची InsideStory. तुम्हाला कशी वाटली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका.